आपण पाहत आहात टी बाला
महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेस कमिटी वतीने चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास बाबा करगुले, बसवराज मेत्रे, पशुपती माशाळ, सुमन जाधव, विश्वनाथ सांबळे, सिद्धराम चाकोते, अनिल मस्के, रफिक चकोले, आजिमलंग नदाफ, लखन गायकवाड, तिरुपती परकीपंडला, वसिष्ठ सोनकांबळे, V D Gaikwad, Kiran Karat, Sagar Ubale, Ramesh Jadhav, Prithviraj Narote, Subhash Waghmare, Devendra Sensakle, Rahul Tembhurnikar, Chandrakant Tikke, Kirimunisa Bagwan, Shrishail Randhire, Simon Gattu, Nasir Khan, Mohsin Phulari, Nagnath Shravane, Nisha Marod, Shubhangi Lingaraj, Ranjit Mundatre, Haji Mehboob Shaikh, Mumtaz Shaikh, Pandit Buwa Ganeshkar, Mumtaz Madar Shaikh, Mumtaz Tamboli यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. महात्मा गांधी अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा.